दोघांचं भांडण आणि तिसऱ्याचा फायदा, ही म्हण तर आपण नेहमीच ऐकत आलो आहोत. आज हेच तत्व जागतिक स्तरावर घडताना दिसत आहे. जगातील दोन महासत्ता अमेरिका आणि चीन एकामेकावर टॅरिफ म्हणजेच आयात शुल्क लादत आहेत आणि याच संघर्षातून भारताला आर्थिक फायदा मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. का? कारण वस्तू अमेरिकन बाजारपेठेपेक्षा महागड्या झाल्यामुळे जागतिक कंपन्या ह्या आता भारताकडे पर्याय म्हणून पाहू लागल्या आहेत. अमेरिकेने चीनवर 145% टॅरिफ लादल्यामुळे चीनी उत्पादने आता अमेरिकेत विकणं कंपन्यांना परवडणार नाही. याचा परिणाम म्हणून चीन आपल्या वस्तू इतर देशामध्ये विकण्याचा प्रयत्न करत आहे आणि येथेच भारताचा फायदा होतोय. चीनने भारताला एक विशेष ऑफर दिली आहे. इलेक्ट्रिक कंपोनंट्स, बॅटरी, चिप्स यावर 5% सूट. याचा अर्थ भारतीय कंपन्यांना स्वस्त दरात चीनी पुरवठा मिळेल आणि त्यामुळे स्मार्टफोन, TV, लॅपटॉपसारख्या इतर अनेक उत्पादने भारतामध्ये स्वस्त होऊ शकतात. पण आता प्रश्न असा आहे की हा फायदा भारताला खरोखर मिळेल का? कारण चीनच्या ह्या ऑफरमुळे मेड इन इंडिया उत्पादनावर दबाव येऊ शकतो. जर भारताने फक्त चीनी पुरवठ्यावर अवलंबून राहिलं तर देशातील स्थानिक उद्योग धोक्यात येऊ शकतील. म्हणूनच सरकार या ऑफरचा विचार करताना योग्य तोल साधणार आहे का, हेही बघणं महत्त्वाचं ठरेल. याचबरोबर आयफोनसारख्या प्रीमियम उत्पादनांची किमती कमी होण्याची शक्यता आहे. ॲपलसारख्या कंपन्या आता चीनबरोबर भारतात उत्पादन वाढवत आहेत, पण अजूनही 80% पुरवठा चीनवर अवलंबून आहे. त्यामुळे लवकरच आयफोन स्वस्त होणार नाहीत, परंतु भविष्यात होऊ शकतात. मजेशीर बातमी म्हणजे या टॅरिफ युद्धामुळे भारतात कोळंबीच्या किमती घसरल्या आहेत. अमेरिकेने भारतीय कोळंबीवर टॅरिफ वाढवल्यामुळे निर्यातदार आता घरच्या बाजारात स्वस्त भावाने कोळंबी विकत आहेत. म्हणजे आता आपण 350 रुपये किलो कोळंबी खाऊ शकतो, जी पूर्वी 500 रुपये किलो होती. तर चीन अमेरिका युद्धातून भारत काय शिकू शकतो? एक म्हणजे स्वदेशी उत्पादनाची संधी. जागतिक कंपन्या आता भारताकडे पाहू लागल्या आहेत. आणि दुसरं म्हणजे सप्लाय चेन डायव्हर्सिफिकेशन. चीनवरील अवलंबित्व कमी करून भारत स्वतःला स्वावलंबी बनवू शकतो. आणि तिसरं म्हणजे याचा ग्राहकांना फायदा अधिक प्रमाणात होऊ शकतो, कारण इलेक्ट्रॉनिक्स आणि कोळंबीसारख्या वस्तू स्वस्त होण्याची दाट शक्यता आहे. परंतु हे सर्व यशस्वी होण्यासाठी भारताने योग्य रणनीती आखायला हवी. चीनच्या ऑफरचा फायदा घेताना मेड इन इंडियाला प्राधान्य द्यायला हवं, नाहीतर चीनच्या अर्थव्यवस्थेचा फायदा घेण्याऐवजी आपण त्यांच्या अवलंबित्वावर सापडू शकतो. भारताने चीनची 5% सूटची ऑफर स्वीकारली पाहिजे का, किंवा स्वदेशी उद्योगावर भर द्यायला हवी? कमेंट्समध्ये आपले मत नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनल म्हणजेच महाराष्ट्र लाईव्हला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत जय महाराष्ट्र.